नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत घरगुती टिप्स आणि ट्रिक्स. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. टिप्स क्रमांक 1, चहामुळे ॲसिडिटी होऊ नये म्हणून जेव्हा तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी चहा पितात तेव्हा अनेकदा ॲसिडिटीची समस्या होते. अशावेळी जर तुम्ही चहात थोडंसं तूप टाकल्यास दुधात असलेले ॲसिडिटी निर्माण करणारे गुणधर्म कमी होतात. यात इन्फ्लेक्शन आणि अपचन निर्माण करणारी समस्या दूर होते. टिप्स क्रमांक 2, जर तुम्हाला रात्री व्यवस्थित झोप येत नसेल तर तुमच्या शरीरात मॅग्नेशियमची कमी असू शकते. त्यामुळे रोज 7 ते 8 बदाम पाण्यात भिजवून खावेत. टिप्स क्रमांक 3, ज्या महिलांना सडपातळ बनायचे आहे त्यांनी दररोज green tea, black tea, lemon tea पिण्याची सवय अवश्य लावा. टिप्स क्रमांक 4, ज्यांना उष्णतेचा जास्त त्रास होतो त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा सब्जा टाकून अर्धा तास ठेवा व अर्ध्या तासानंतर प्या. टिप्स क्रमांक 5, ॲब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी ॲब्रोवर रोज रात्री व्हॅसलीन लावा, याने केस काळे व चमकदार होतात. टिप्स क्रमांक 6, कपाटामध्ये जर कपड्यांचा कुबट वास येत असेल तर एक कापसाचा बोळा घेऊन त्यावर तुमच्या आवडीचा परफ्यूम स्प्रे करावा आणि तो बोळा कपाटात ठेवून द्यावा. डांबर गोळीपेक्षा हा पर्याय अतिशय उत्तम आहे. टिप्स क्रमांक 7, घरातील निगेटिव्हिटी आणि मच्छर घालवायचे असतील तर गॅसवर तवा गरम करायला ठेवा आणि त्यावर कडुलिंबाची वाळलेली पाने आणि 7 ते 8 कापूरवडी टाका आणि दूर होईपर्यंत गॅसवरच ठेवा. नंतर गॅस बंद करून तो तवा घरभर फिरवा. टिप्स क्रमांक 8, दह्यात साखर घालावे की मीठ? दह्यात साखर घातल्याने त्याची प्रकृती थंड होते आणि असे दही आरोग्यासाठी फायदेशीर असते. दह्यात मीठ घालून खाल्ल्यास पचनासंबंधित समस्या निर्माण होतात. टिप्स क्रमांक 9, हाताला लागलेली शाईचे किंवा पेनाचे डाग चुटकीसरशी साफ करण्यासाठी त्या डागावर कोणतेही सफेद टूथपेस्ट चोळा आणि लगेच नळाखाली हात धुवा, सगळे डाग निघून जातील. टिप्स क्रमांक 10, भडंग चिवडा करताना लसूण तेलात लालसर होईपर्यंत भाजावा. लसूण कच्चा राहिला तर भडंग मऊ पडण्याची शक्यता असते. क्रमांक 11, दुधाची साय नेहमी स्टीलच्या डब्यात किंवा स्टीलच्या भांड्यातच साठवावी. स्टीलचे भांडे वापरत असाल तर ते भांडे नेहमी झाकून ठेवावे. साय साठवल्यावरती कधीही फ्रीजमध्ये न ठेवता फ्रीजरमध्ये ठेवावी. यामुळे त्यात बॅक्टेरिया वाढणार नाही आणि ती खूप दिवस टिकेल. दुधाची साय साठवल्यापूर्वी डब्याच्या आतील बाजूस तूप लावून घ्यावे. यामुळे दुधाची साय अधिक दिवस टिकून राहील. टिप्स क्रमांक 12. जेव्हा जेव्हा तुम्ही दूध उकळण्यासाठी ठेवाल तेव्हा त्या भांड्याच्या काठाला बटर किंवा लोणी लावा. असे केल्याने भांड्याच्या गुळगुळीत कडा दूध बाहेर पडण्यापासून रोखतील. टिप्स क्रमांक 13. केस बांधून झोपल्याने केसांचा फारसा गुंता होत नाही. सकाळी उठल्यानंतर केसांचा गुंता न झाल्यामुळे केस विंचरणे सोपे जाते. उशीवर केस घासून ते अधिक ड्राय होऊ शकतात. त्यामुळे केस बांधून झोपणे हा एक उत्तम पर्याय आहे. टिप्स क्रमांक 14. घरातील फरशी पुसताना तुम्ही पाण्यात व्हिनेगर मिसळा. या पाण्याने घर नीट पुसून टाका. तुम्ही पाण्यात टाकलेल्या व्हिनेगरचा वास घरभर पसरेल आणि कीटक आणि माशाही घरामध्ये येणार नाहीत. व्हिनेगर व पाणी यांच्या मिश्रणामुळे घरात लपलेले डासही निघून जातात. टिप्स क्रमांक 15. दिवसभरात 4 कपपेक्षा कमी कॉफी प्यावी. काही औषधासोबत कॉफी पिऊ नये. उदाहरणार्थ श्वसनाच्या आजारावर छातीत जळजळ होत असेल आणि यावर जर तुम्ही औषधे घेत असाल तर आणि सर्दी खोकल्यावर जर औषधे सुरू असतील तर त्यावर कॉफी पिऊ नये. टिप्स क्रमांक 16. गॅस स्टोवला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोववर टाका. 20 मिनिटे स्प्रे करून ठेवा आणि नंतर पुसून घ्या. सगळा गंज निघून जाईल. टिप्स क्रमांक 17. लाकडी फर्निचरवरील कोणतेही डाग काढण्यासाठी निलगिरीचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब रुमालावर घेऊन साफ करावे. टिप्स क्रमांक 18. बाथरूमच्या फरशा पिवळ्या किंवा लाल झाल्या असतील तर व्हिनेगर आणि बेकिंग सोडा एकत्र करून स्प्रे करा आणि रात्रभर हा स्प्रे फरशीवर टाकून ठेवा आणि सकाळी घासा. टिप्स क्रमांक 19. किचनचे सिंक घाण झाले असेल तर लिंबाची साल फेकून देण्याऐवजी त्याने सिंक साफ करू शकता. लिंबाच्या सालीवर वॉशिंग पावडर किंवा सिंक घासा. वॉशिंग पावडर टाकून सिंक घासा. कमी मेहनतीत लगेच चकाचक होईल. टिप्स क्रमांक 20. देवघरातील पितळेचे दिवे चिकट आणि काळे पडले असतील तर एका पातेल्यात पाणी घेऊन त्यात 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा वॉशिंग पावडर घाला व त्यात खराब झालेले दिवे ठेवून फक्त 10 मिनिटे हे पाणी उकळून घ्या. नंतर थंड झाल्यावर हलक्या हाताने दिवे घासून घ्या. अगदी स्वच्छ होतात. अंडी उकळल्यानंतर पाणी फेकून देता. उकळलेल्या अंड्याची टरफलं आणि अंड्याचे उकळलेले पाणी दोन्ही खतासमान आहेत. ज्या झाडांना योग्य प्रमाणात ऊन मिळत नाही त्यांच्यासाठी हे पाणी अतिशय फायदेशीर असते.
टिप्स क्रमांक 22. फक्त बेली फॅट कमी करण्यासाठी सकाळी उपाशीपोटी आल्याचे पाणी प्यावे. टिप्स क्रमांक 23. भाजीला फोडणी देताना तेल भिंतीवर किंवा कॅबिनेटच्या लाकडावर पडते. तेलाचे हे डाग साफ न केल्यास ते चिकट होतात. त्यामुळे शेगडीजवळील जागा जेवण बनवल्यानंतर लगेच पुसून काढावी. टिप्स क्रमांक 24. कबुतरांना कॅक्टस म्हणजेच निवडुंगाचे झाड आणि त्याचे काटे आवडत नाहीत. तेव्हा बाल्कनीत निवडुंगाचे रोप असल्यास ते बाल्कनीपासून दूर राहतात. टिप्स क्रमांक 25. भाजी चिरताना 2 पॉलिथिन सोबत ठेवा. एका पिशवीत चिरलेली भाजी ठेवा व दुसऱ्या पिशवीत भाजीची साले व घाण ठेवा. यामुळे किचनमध्ये कचरा पसरणार नाही. टिप्स क्रमांक 26. स्वयंपाकघरात प्लॅस्टिक कंटेनरऐवजी काचेचे किंवा स्टीलचे कंटेनर घ्या. तसेच नॉनस्टिक पॅनऐवजी स्टेनलेस स्टील पॅनचा वापर करा. रिफाईंड तेलाऐवजी तूप वापरा. टिप्स क्रमांक 27. किचनमध्ये झुरळ आणि कीटक होऊ नये म्हणून ओटा आणि शेगडी रात्री कोरडी कोरडी करून ठेवा. टिप्स क्रमांक 28. भाज्या शिजवताना एक चमचा खाण्याचा सोडा टाकल्यास हिरवा रंग टिकून राहतो. हिरव्या भाज्या झाकून शिजवाव्यात, यामुळे जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. भाज्या जास्त शिजवू नयेत, थोड्या कच्च्याच ठेवाव्यात, म्हणजे पौष्टिक आणि चवदार राहतात. टिप्स क्रमांक 29. उभे राहून पाणी पिल्याने पचन नीट होत नाही. उभे राहून पाणी पिल्याने किडनीवर दाब येतो आणि आरोग्याच्या समस्या उद्भवतात. तसेच सांधेदुखीची समस्या निर्माण होते. टिप्स क्रमांक 30. पांढऱ्या शुभ्र कपड्यावर पडलेले रंगाचे डाग काढण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात इनो टाका आणि तो कपडा ह्या पाण्यात 1 तास भिजत ठेवा आणि नंतर ब्रशने साफ करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवनवीन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.